पुण्यातील बी फार्मसी कॉलेजची दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये एका वर्षाची ओपन कॅटेगरी म्हणजे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची फी आज आपण या ठिकाणी बघणार आहोत ही टोटल फी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरता आहे एस सी एस ये टी म्हणजे ज्या कॅटेगरी जे रिझर्व्ह कॅटेगरी मधील विद्यार्थी आहे ज्यांना आरक्षण आहे जसं की एस सी एस टी एन टी ओबीसी ईडब्ल्यू एस या विद्यार्थ्यांची फी ही या टोटल फी पेक्षा निश्चितच कमी आहे त्या ओपन कॅटेगरीपेक्षा त्या त्या, त्या कॅटेगरीमध्ये तो रेशो जो आहे त्या प्रमाणात ती कमी असते तर आपण ओपन कॅटेगरीची एका वर्षाची ही फी बघणार आहोत पुणे जिल्ह्यातील फार्मसी बी फार्मसी कॉलेजची चौधरी सिंग यादव मेमोरियल एज्युकेशन ट्रस्ट सिद्धांत कॉलेज ऑफ फार्मसी पुणे जिल्ह्यामधील हे सर्व कॉलेज आहे याची टोटल इथं ट्युशन फी तुम्हाला पाहायला मिळते डेव्हलपमेंट फी या ठिकाणी पाहायला मिळते आपण टोटल फी मात्र या ठिकाणी बघत आहोत एटी एट थाउजंड ही या कॉलेजची फी आहे सिंहगड कॉलेज ऑफ फार्मसी वडगाव पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक फोर्टी ,50, नाईन थाउजंड फिफ्टी फायव्ह हंड्रेड श्री चाणक्य एज्युकेशन सोसायटी इंदिरा कॉलेज ऑफ फार्मसी तातवडे पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक सिक्स्टी टू थाउजंड विशाल जुन्नर सेवा मंडळ विशाल इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च आळे आळेफाटा पुणे या कॉलेजची फी आहे नाइंटी एट थाउजंड सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी श्रीमती काशीबाई नवले कॉलेज ऑफ फार्मसी कोंढवा बुद्रुक पुणे या कॉलेजची एका वर्षाची फी आहे एक लाख वन लॅक फिफ्टी वन थाउजंड फायव्ह हंड्रेड रुपीज त्यानंतर पुढचे कॉलेजची आपण आता माहिती या ठिकाणी बघतोय नेक्स्ट कॉलेज आहे सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी नरे आंबेगाव पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक थर्टी फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीज मॉडर्न कॉलेज ऑफ फार्मसी फॉर फार ओमन मोशी तालुका हवेली पुणे या कॉलेजची फी आहे सेवन्टी एट थाउजंड फाईव्ह हंड्रेड श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसी पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक सिक्स्टीन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीज त्यानंतर नेक्स्ट आपण बघतोय श्री छत्रपती संभाजी शिक्षण संस्था सीताबाई थेटे कॉलेज ऑफ फार्मसी शिरूर पुणे या कॉलेजची पी आहे सेवन्टी सेवन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रामेश्वर माऊली प्रतिष्ठान बालचंद्र कॉलेज ऑफ फार्मसी गोरे पुणे या फी पुनेटी थाउजंड रूपीज प्रोग्रेसिव एजुकेशन सोसायटीज मॉडर्न कॉलेज ऑफ निगड़ी पुणे या फार्मी निगढ़ी नाइन थाउजेंड पद्मश्री डॉक्टर डी डीवाई पटी कॉलेज ऑफ फार्मसी अकोर् कॉलेज ची है वन लैक फोर्टी फाइव थाउजंड रूपीज पुने डिस्ट्रिक्ट एजुकेशन असोसिशन सेट गोविंद रघुनाथ साबड़े कॉलेज ऑफ फार्मसी सासवड़ पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक सेवन थाउजंड रुपीज एम सी ई सोसायटीज अलाना कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे वन थाउजंड थर्टी फोर वन लॅक थर्टी फोर थाउजंड त्यानंतर नेक्स्ट आहे डॉक्टर डी वाय पाटील विद्याप्रतिष्ठान सोसायटी डॉक्टर डी वाय पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल सायन्स रिसर्च पिंपरी पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक फिफ्टी थाउजंड ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी कॉलेज ऑफ फार्मसी पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक ट्वेंटी वन थाउजंड शिवाजीनगर विद्याप्रसारक मंडळ कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे एटी टू थाउजंड फायव्ह हंड्रेड रुपीज सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल सायन्स लोणावळा या कॉलेजची फी आहे वन लॅक सिक्स्टी थाउजंड रुपीज मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी थेरगाव काळेवाडी पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक थर्टी वन थाउजंड रुपीज राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळ कॉलेज ऑफ फार्मसी दुदलगाव पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक ट्वेल्व थाउजंड रुपीज पुणा डिस्ट्रिक्ट एज्युकेशन असोसिएशन शंकरराव ओरसाल कॉलेज ऑफ फार्मास्युटिकल अँड सायन्स रिसर्च सेंटर खराडी तालुका हवेली या कॉलेजची फी आहे नाईंटी फाईव्ह थाउजंड श्री जैन विद्याप्रसारक मंडळ रसिकलाल धारीवाल इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च पुणे या कॉलेजची फी आहे वन लॅक टेन थाउजंड रुपीज लोकनेते श्री दादा पाटील फराटे कॉलेज ऑफ फार्मसी वन गान फराटा या कॉलेजची फी आहे सिक्स्टी फाईव्ह थाउजंड इंद्रायणी विद्या मंदिर कृष्णराव भेगडे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च फॉर्मरली नोन ॲज इंद्रायणी विद्या मंदिर इंद्रायणी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च या कॉलेजची फी आहे वन लॅक टेन थाउजंड रुपीज डिलाइट कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे वन लॅक टू थाउजंड रुपीज त्यानंतर पुढचं नेक्स्ट इन्स्टिट्यूट आहे समर्थ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे 76,000 सिक्स थाउजंड रुपीज श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ ज्ञान विलास कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे एटी एट थाउजंड फायव्ह हंड्रेड रुपीज त्यानंतर नेक्स्ट कॉलेज आहे एस एस पी शिक्षण संस्था सिद्धी कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे एटी एट थाउजंड डिलॉनिक्स सोसायटीज बारामती कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे वन लॅक फिफ्टीन थाउजंड रुपीज समर्थ कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेज ची फी आहे एटी थ्री थाउजंड फायव्ह हंड्रेड रुपीज शारदाबाई पवार इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल सायन्स रिसर्च या कॉलेज ची फी आहे सेव्हन्टी फायव्ह थाऊझी पी एस विद्यानिकेतन कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेज ची फी आहे एटी फाईव्ह थाउजंड रुपीज त्यानंतर महादेव कांचन कॉलेज ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च या कॉलेजची फी आहे एटी वन थाउजंड रुपीज के जे एस एज्युकेशनल इन्स्टिट्यूट ट्रिनिटी कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे एटी एट थाउजंड रुपीज त्यानंतर नेक्स्ट कॉलेज आहे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ लोकमान्य टिळक इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल सायन्स या कॉलेजची फी आहे नाइन्टी थाउजंड रुपीज लेत लक्ष्मीबाई तारे कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजची फी आहे एटी थ्री थाउजंड रुपीज ही सर्व टोटल फी आपण बघितली ही ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची म्हणजे जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची म्हणजेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची एका वर्षाची बी फार्मसीची फी आहे ज्या विद्यार्थ्यांना आरक्षण लागू आहे म्हणजे ज्या विद्यार्थी आ... कॅटेगरीमध्ये येतात जसं की एस सी एस टी एन टी ओबीसी डब्ल्यू एस या ज्यांना आरक्षण आहे त्या विद्यार्थ्यांना ही फी नाहीये त्या विद्यार्थ्यांना या तुलनेमध्ये त्या त्या रेशोमध्ये ती फी कमी असते रिझर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता